इंदुमती राणी बेघर संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे लाक्षणिक धोरणे आंदोलन. हुपरी नगर परिषद हुपरी हद्दीतील गट क्रमांक 795 सर्वे नंबर 146 ही जमीन वसाहत खाते नोंद असलेली शासकीय जमीन अतिक्रमणधारकांच्या विळख्यात आहे. या जमिनीवर हुपरी नगर परिषदेचे इमारत, पंतप्रधान आवास योजना अशा विविध उपक्रम राबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे रीतसर मिळण्याची मागणी केली आहे. परंतु सातबारा पत्रकी वसाहत खाते म्हणून नोंद असलेली जमीन प्रत्यक्ष दिसत नाही. त्यामुळे जमीन चोरीस गेली की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. या जमिनीबाबत असलेल्या दाव्यांची व्यवहाराची सखोल चौकशी व्हावी व तात्काळ कारवाई करण्यात यावी. अशा बऱ्याच शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेल्या धनदांडग्यांनी विनाकारण अनावश्यक दावे दाखल करून शासनास वेठीस धरले आहे. तरी शासनाने हुपरी शहरातील सातबारा पत्रिके नोंद असलेली जमिनी शासनाने प्रत्यक्षात ताब्यात घेऊन सार्वजनिक प्रयोजनासाठी नगर परिषदेकडे वर्ग करण्यात यावी. तसेच या जमिनीबाबत झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण मागणीसाठी दिनांक 30 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धोरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे विद्याधर कांबळे, उदय कंगणे, शबशुद्दीन सनदी, संभाजी माळी, रवींद्र कांबळे, सौ जयश्री आवळे, सौ कविता साळुंके यांच्या सहीचे निवेदन देण्यात आले आहे. Kumbhshilp news प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.